आज आपण झटपट असा आलूचा पराठा कसा बनवायचा ती रेसिपी बघणार आहोत। तर मी छान कणकेचा गोळा बनवून घेतलेला आहे। तर त्याला मी थोडं असं लाटून घेते। थोडं मी लाटून घेतलेलं आहे। त्यामध्ये मी एक उकडलेला आलू व काही बेसिक मसाले घातलेले आहेत। तर आता आपण ते मिश्रण त्यामध्ये भरूया। तर असं मिश्रण असं छान मस्त भरून घेतलेलं आहे। तर आता आपण याला असं मस्त पूर्ण असं प्रेस करून घेऊया। आपण आतमध्ये भरलेलं मिश्रण अजिबात बाहेर निघणार नाही असं याला छान मस्त हलक्या हाताने असं प्रेस करायचं व छान असं मी आता याला थोडं पीठ लावते व लाटून घेते। हलक्या हाताने लाटायचं म्हणजे आपला पराठा अजिबात फुटला जाणार नाही। तर आपला पराठा छान असा मस्त लाटून झालेला आहे। तर आता मी त्याला छान असं तर आपला तावा छान असा मस्त तापलेला आहे। तर मी आता त्यावर सोडणार आहे।
ठेव ठेव ठेव. हे पण मसाले.
त्यावर मी सोडणार आहे। तर आता मी आजूबाजूला छान असं थोडं ऑइल सोडणार आहे, म्हणजे आपला पराठा छान असा खरपूस असा भाजला जाणार आहे। तर आपला झटपट असा सकाळच्या नाश्त्यासाठी तयार होणारा हा आलूचा पराठा एकदम टेस्टी रेसिपी आहे। तर तुम्ही पण नक्की बनवून बघा। तर आपला पराठा एका बाजूने छान असा मस्त शिजलेला आहे। तर आता आपण दुसऱ्या पण बाजूने छान असं मस्त ऑइल सोडून घेऊया
बंद कर, बंद कर,
व आपला पराठा असा छान मस्त दुसऱ्या पण बाजूने असा शिजलेला आहे। छान मस्त असा पराठा आपला झालेला आहे।
बंद कर. इकडे दाखव.
तर मी छान असा पराठा मस्त शेकून घेतलेला आहे। तर आपला पराठा रेडी झालेला आहे।
मोबाईल बंद करायला.
तर बघा छान असा मस्त दह्यासोबत सर्व करायला घेतलेला आहे। तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला।